तर मित्रांनो, आपण 6 वाजता दुकानावर गेलो होतो, 5:30 5:45 त्यावेळेला गाडीचा व्हिडिओ केला. आता 8 वाजलेत तरी आदेश गीते गाडी स्वच्छ करतोय, धुतोय. तर बघूया आपण आता रात्रीची आतून गाडी कशी दिसते. बाई मानसी पण आहे का? वयस्कर मंडळींना रात्रीचा दिसावा म्हणून केलेली सोय. आणि आदेश 2 तासापासून बाबू सगळे सीटं बिटं चकाचक, गाडीत कचरा नाही, MB प्युअरचा वास. हो हो, इथे लावलंय का, क्या बात आहे. तर रात्रीच्या वेळेला काहीशी अशी दिसते गाडी, खूप छान आणि खूप सुंदर, फ्रेश वाटतं एकदम. लगेजसाठी जागा आहे वरती, बॅग ठेवण्यासाठी, आपलं सामान ठेवण्यासाठी. किती सीटर गाडी आहे मित्रा?
20.
क्या बात आहे. साधारण काय रुपये किलोमीटर जाते?
30.
खरं का? थोडंफार कमी जास्त पप्पांशी बोलले का कमी जास्त होऊन जाईल. क्या बात आहे. आणि या गाडीवर ह्या पोरीचं नाव टाकलं आहे ना, मानसी. कष्ट करतो आमचा आदेश दादा आणि नाव खाऊन जाते मानसी. तर चला आता आम्ही जातो घरी.
या जेवण करू.
आवरा लवकर थोडंसं बरं का. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर काल परवा आपण एक 26 सीटर ट्रॅव्हलरचा व्हिडिओ टाकला होता आणि ही एक गाडी आता महाराष्ट्र दर्शनाला जाऊन आली आहे. 20 सीटर आहे, Jai Ganesh tours and travels Chandwad. आता आज ही गाडी उजेडाची बघू आणि मग रात्री पुन्हा आपण हिच्यातले पण लायटिंग्स वगैरे बघूयात. आता हिला काय साफ करायचं आहे का? झाडून झटकून घ्यायचं, परत भाडं मारायला जाणार काही. हो बाबा, हिला तर पडदे वगैरे खूप छान, क्या बात आहे. तर मित्रांनो, हिचा बेड आहे ना सेट केलेला आहे, तो बघू आपण आता. काल परवा आपल्याला तो बेड सोफ्यासारखा होता. दादा राहू दे, लाईटिंग आपण रात्री करणार आहे शूट. इकडे काही फॅन वगैरे चालू आहे वाटतं. धरा बंद भाऊ. हे बघा, प्रवासादरम्यान जर आपल्याला झोपायचं असलं ना तर मस्तपैकी दोन दोन जणं झोप काढून परत पुढे जाऊन बसू शकतात. जसं की मला प्रवास करायचा फार कंटाळा आहे, मी 1-2 तासानंतर गाडीमध्ये बसू शकत नाही. आता मी त्या बेडवर बसतो. I think मी झोपून पण बघतो. मोबाईल तू इकडे जातो का, इकडे जातो का, असं असं पडू नको असा मोबाईल भावा. विठ्ठला पांडुरंगा.
जाऊ द्या तुळजापूरला. आता उठूयात आणि बघूया तिकडनं. बाबा, इथं पसार भरपूर आहे, तुला भरपूर झाडावं लागेल आता. चला तर आता हे असं मस्तपैकी लाईटिंग केलेलं आहे. आपण 26 सीटरमध्ये बघितलं. या दोन्ही गाड्या एकाच ठिकाणी बनलेल्या आहेत मुंबईला. तिथला पण आपण कॉन्टॅक्ट नंबर घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला कोणाला जर गाडी बनवायची असेल. ही काच नंतर लावून घ्या छोटीवाली. पुश बॅक सीट ते पण चेक करू आपण, पुश बॅक कसं होतं. आज प्रतीक दादा असता तर त्याने कॅमेरामनचं काम केलं असतं, पण तो गेलाय क्रिकेट खेळायला. इकडे एक बटन दिसतंय आपल्याला, येऊ आपण. हां, हे बघा सीट जात आहे मागे. हे असं हँडल ठेवू आपण. हां हां, एकदम लक्झरी काम आहे. डग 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 डग. स्वतःहून पुढे येतं की करावं लागतं? येतं, स्वतःहून पुढे येतं बरं का. पुश बॅक असं मागे जातं.
मधल्या साईडला तिथं ऑप्शन आहे बघा.
हां, याचं बटन इकडे आहे.
चार्जर पण.
हे वाव, चार्जर पॉईंट पण आहे का प्रत्येकाला?
हो.
हे बघा मित्रांनो, इकडे चार्जर पॉईंट आहे प्रत्येकाला. इकडे पेपर होल्डर आहे, मस्त पेपर ठेवू शकता, बुक ठेवू शकता. हँडल आहे, इकडे बॉटल लावू शकता तुम्ही याच्यामध्ये, तुमची बिस्लरीची, पाण्याची, कोल्ड्रिंकची बाटली लावू शकता. शिवशाही बससारखी सुविधा आहे. हे वरती प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल AC आहे. हवा असेल तेव्हा चालू ठेवायचा, नसेल तेव्हा बंद करायचा. Okay, very nice. गाडीमध्ये डिझेल किती आहे रे मित्रा? चला एक छोटा चक्कर मारू आपण, गाईजला गाडी कशी चालते दाखवू आता. एक पुश बॅक यायला आता सरळ करू आपण. हा हा, व्हेरी गुड. म्युझिक सिस्टीम पण आहे इकडे खाली, मोठा तो काय म्हणतात त्याला, बास बेस एम्प्लिफायर. हां बरं, असं ते सीट फोल्ड करा तुम्ही, बसा इथं येऊन जा.
तुम्ही या ना पुढं.
तर मित्रांनो, जय गणेश टूर्स अँड ट्रॅव्हल्स चांदवड, 9822079734. तुम्हाला जर अशा गाड्या हव्या असतील तर तुम्ही नक्कीच संपर्क करा. बसा आदेश. इतनी बडी गड्डी है भैया, इतनी बडी गड्डी है. तर मित्रांनो, आपण 20 सीटर ट्रॅव्हलरची ट्रायल मारूया आता. ट्रॅव्हलर स्टेअरिंग इतकी स्मूथ आहे, असं वाटतंय की कार चालवतोय आपण. हा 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 हा, होय होय. ना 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 ना. काय खोट.
आत्याला आवाज दे, मोबाईल तिकडे कर आणि आत्याला आवाज दे.
आत्या.
तर मित्रांनो, आपण आता चालवतो आहोत 20 सीटर टेम्पो ट्रॅव्हलर 2024ची नवीन गाडी आहे आणि असं वाटत नाही की एवढी मोठी गाडी आहे. एकदम स्मूथ अशी स्टेअरिंग आहे गाडीची, ब्रेक्स पण खूप छान आहेत. आणि गाडीचं दादा मागे दाखव कुशन वगैरे, हे बघा एकदम भारी. तुम्हाला जर फिरायला जायचं असेल ना तर खूप छान अशी गाडी आहे. तुम्ही जय गणेश टूर्स अँड ट्रॅव्हलचे संचालक पांडुरंग कोंडाजी गीते यांना संपर्क करू शकता. गाडी इतकी छान आहे, अरे वा. मी इतक्या दिवसात पहिल्यांदा गाडीवर बसलोय. आमच्या घरची गाडी असून वेळेअभावी म्हणा किंवा तसं आपल्याला आवड पण नाही आहे आणि मी ते गाड्या चालवत राहतो, त्यामुळे गाडीवर बसलो नाही. पण काय गाडी चालते, वा हा. क्या बात आहे.
आहोत आम्ही नंबर वन, आहोत आम्ही नंबर वन, आहोत आम्ही नंबर वन, आहोत आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. आहे दरारा दरारा विकी दादाचा दरारा, दरारा दरारा विकी दादाचा दरारा.
तर मित्रांनो, ही जी स्क्रीन आहे हिच्यामध्ये आपण मल्टीमीडिया बघू शकतो, गाणे ऐकू शकतो, रिव्हर्स कॅमेरा पण आहे ड्रायव्हरच्या सोयीसाठी. आणि त्यानंतर इकडे खाली जे ऑप्शन आहेत ACचे, इथे लावलं तर फॅन आहे, इकडे AC आहे, AC जास्त करायचं आहे कमी करायचं आहे, इकडे ड्रायव्हरसाठी चार्जरची सोय आहे. तर अशी गुणसंपन्न अशी गाडी आहे मस्तपैकी. आणि नक्कीच मी या गाडीवर एकदम मोठा चक्कर मारणार आहे आता. मला पण खूप आवडली गाडी चालवायला.
उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला पंढरीचा विठ्ठल ज्याने पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
दाद्यामध्ये पिशवी आहे का पाय बरं का माझी? हा.
गळ्यामध्ये वैजयंती माला, अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये त्याच्या वैजयंती माला, चंदनाचा टिळा विटेवरी उभा कसा राहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी उभा कसा राहिला.